आता आपण ग्रॅम डॉमिनेटरच्या सहाय्याने युजर्सना अनफॉलो करणार आहोत. तर आधी आपण युजरनेम टाकणार आहोत ज्यांना आपण अनफॉलो करत आहोत. आता मी एक the rock username टाकला आहे आणि सेव्ह केला आहे. आपण पाहू शकता मी या युजरला फॉलो करत आहे ऑलरेडी. मी आता माझा प्रोसेस स्टार्ट केलेला आहे. आपण पाहू शकता व्हाईट डायलॉग बॉक्समध्ये आपण पाहू शकता प्रोसेस कंप्लीट झालेला आहे. आता मी माझ्या ब्राउझरमध्ये जाऊन बघणार. रिफ्रेश केल्यावरती मी पाहू शकेन मी वन फॉर्टी सेवन लोकांना फॉलो करते आहे. आता संख्या वन फॉर्टी सिक्स झालेली आहे. The rock unfollow झालेला आहे.